हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ प्रभात. तर मी बनवणार आहे आज डाळ बट्टी. तर चला मग मी आज डाळबट्टीला सुरुवात करते बनवण्यासाठी. तर आपली रेसिपी बघू शकता तुम्ही. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक. त्यामध्ये जिरा, ओवा आणि हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याला मस्त असं मळून घ्यायचं. मी उंडा मळून घेतलेला आहे पिठाचा. इकडे कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता याला उकळी येऊ द्यायची. आपले उंडे तयार झालेले आहेत, बघू शकता. आता उंडे मळून घेतलेले आहेत आणि करून पण घेतलेले आहेत. आणि त्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये हे एवढे उंडे टाकून घ्यायचे. तुम्ही पण कधी बनवली आहे का डाळबट्टी, मला कमेंट करून सांगत जा. आणि आपली आता इकडे डाळ पण शिजत आहे. इकडे डाळ बनवण्यासाठी धनिया आणलेला आहे हरावाला आणि टोमॅटो आणलेले आहेत एकदम ताजे ताजे. पाण्याला कशी उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी असे एक एक उंडे सोडून देणार. अशा प्रकारे पूर्ण असे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत उंडे. पण पूर्ण असे उंडे टाकून घेतलेले आहेत, बघू शकता. कढई फुल भरलेली आहे. बट्ट्या शिजून झालेल्या आहेत, एकदम अशा मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत, एकदम मस्त फुललेल्या आहेत, बघू शकता. शिजलेला आहे. आता तडका देऊन घेऊया याला पण वरणाला. बट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचं इकडे एवढं सूप उरलेलं आहे, ते आपण डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे. टेस्टी बनते डाळ. इकडे मस्त अशा बट्ट्या शिजून झालेल्या आहेत आणि याला मस्त आता छोट्या छोट्या आकारात कट करून घ्यायचं आहे. इकडे बट्ट्या कापून घेतलेल्या आहेत.
आणि आता याला तळून घ्यायचं आहे. इकडे कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला तळण्या एवढं. इकडे आपल्या बट्ट्या तळत आहेत. मस्त अशा तळून घ्यायच्या आणि डाळीसोबत खायच्या. त्यात तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता इकडे लाल लाल झालेल्या आहेत आणि काढायच्या आता. झालेल्या आहेत. बट्ट्या बनवून झालेल्या आहेत पूर्ण. आता डाळीला तडका देऊन घेते. आपली डाळ तयार झालेली आहे. डाळीला तडका देणं चालू आहे, बघू शकता. तर यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे आपल्याला. पण तयार झालेल्या आहेत. बघा आपल्या डाळबट्ट्या. या खायला सर्वजण डाळबट्ट्या आणि या डाळबट्टी खायला. डाळबट्टीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणी जर बनवून अशा माझ्यासारख्या बनवल्या असताल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि नसताल बनवल्या तर माझ्यासारख्या बनवून बघा. त्या सर्वांना जय भीम.